नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. उद्या दिनांक पाच तारखेला आनंदराज आंबेडकरजी यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईत भायखळा ते आझाद मैदान महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी आंदोलन आहे. या आंदोलनाला भीम आर्मीचा पाठिंबा आहे आणि भीम आर्मीचे कार्यकर्ते सक्रिय सहभाग नोंदवणार आहेत. आम्ही स्वतःही उद्या बिहारमधील गया या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनात सहभागी होणार आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्राने उद्या आनंदराजजी आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये भायखळा ते आझाद मैदान ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हावे आणि हा आंदोलन मजबूत करावे, याची याची ताकद वाढवावी आणि या आंदोलनाला आमच्या शुभेच्छा आहेत, मंगलकामना आहेत. जय भीम.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.